राम राम पाडेमामा, गुरुमाऊली. मी जी ही गुरुमाऊलींच्याकडं मला एक भेट म्हणून पांढरीची काठी माऊलीने दिली आणि माझं खुद्द गाव कोल्हापूर, कोल्हापूरच्या शेजारी वीस किलोमीटर गाव आहे माझं. काय माझं नाव संजय महाराज. तसेच मी काल त्यांना भेटलो पाडेमामासनी आणि कोल्हापूरहून मग पुण्यावरून ही वस्तू मला त्यांनी पांढरीची काठी दिली. तर त्या वस्तूची अशी चमत्कार आहे, ही जी काठी आहे ती पाडेमामाने दिल्यामुळं आणि माझे घरात गेल्यानंतर माझे शिष्यबंधू यशवंत कांबळे महाराज यशवंत कांबळे महाराज हे आम्ही बसलो होतो बोलत, तर त्यांच्या भुवईवर आधी पहिली सूज होती, पूर्ण सुजलेली. मी त्यांना विचारलं की बाबा ही भो असं का सुजलं आहे म्हणून. आणि त्याच्यानंतर आम्ही दोघंजण आसनस्थ झालो देवाच्या ह्याच्यापाशी, आमच्या समाधीजवळ काय. आणि त्याच्यानंतर ती पांढरीची काठी त्यांच्या हातात दिल्यानंतर त्यांची भोवई दोनच मिनटात होती तशी पहिल्यासारखी झाली. ही काठी त्यांनी हातात घेतल्यानंतर पूर्ण त्यांची भोवईचं आणि त्यांना ते बरं वाटतं. आता तुम्हाला कसं वाटते बोला की.
हो, आहे, बरं आहे. <clears throat> बरं वाटतं म्हणजे मला मी ते हातात घेतल्याबरोबर का नाही मला फरक पडला.
हां, बरं,
आणि मला त्याच्या आधी काय जरासं साधारण काहीतरी काहीतरी होईत, साधारण तक्रार वाढती, ती तक्रारसुद्धा साधारण कमी आलेली आहे.
हां, बरोबर, चांगली गोष्ट आहे.
चांगली गोष्ट आहे.
आता तुम्हाला क्लिअर वाटते. तर पाडेमामांना नमस्कार म्हणून तुम्ही बोलला पाहिजे सा. बोला, पाडेमामांचा नमस्कार.
पाडे मामांचा नमस्कार.
हां, हॅलो. तर असा ह्या पांढरीच्या काठीचा चमत्कार आहे आणि पाडेमामांचा एक मोठा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे आणि त्यांच्यामुळं सगळं हे आम्हाला आज बघायला मिळालं.
आहे.
तर पाडेमामा खूप खूप अभिनंदन, धन्यवाद.